हा इचलकरंजीच्या तमाम जनतेचा आहे, माता भगिनींचा आणि ह्या इथल्या असणाऱ्या तमाम युवक, वडीलधारी मान्यवर. भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार परत आता महाराष्ट्रामध्ये येत आहे. मी सर्वप्रथम भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, माननीय अमितजी शाह साहेब, JP Nadda साहेब, आमचे महाराष्ट्राचे नेते माननीय फडणवीस साहेब, त्यानंतर बावनकुळे साहेब, चंद्रकांत दादा आणि विशेष आभार म्हणजे या इचलकरंजीच्या आमदार माननीय प्रकाश आवाडे साहेब आणि सुरेश हाळवणकर साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माननीय खासदार धैर्यशील माने साहेबांचा आभार व्यक्त करतो. आपले तमाम पक्षाचे सर्व अध्यक्ष अमृत मामा, त्यानंतर आमचे दत्तवाडे काका, रवी माने, भाऊसाहेब आवळे, RPIचे अध्यक्ष, त्यानंतर राष्ट्रवादीचे पदाधिकारी, हा तमाम हा विजय आमच्या या महायुतीचा या ठिकाणी झाला आहे. आणि मी सगळ्यांना परत एकदा आभार, मला उमेदवारी दिली, माझ्यावरती विश्वास ठेवला आणि इचलकरंजीने मला एवढ्या बहुमतानं, विक्रमी मतानं निवडून दिलं, त्यासाठी मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
विरोधकांचे आरोप मतात मुजले काय?
100% मुजले. इचलकरंजीला विकास चालतो, आरोप चालत नाही. इचलकरंजीमध्ये विकासच चालतो हे लोकांनी दाखवून दिलंय.